निमित्ताने उपस्थित असणारे कुस्ती या अस्सल मराठी खेळावरती प्रेम करत असणारे या तालुक्यातील सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये नेत्रदीपक कामगिरी करून या तालुक्याचं नाव महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये करत असणारे सर्व प्रतिष्ठित मान्यवर मंडळी, त्याचबरोबर दुपारी 3 वाजल्यापासून उन्हातानामध्ये देखील कुस्तीवरती प्रेम करत असणारे तमाम कुस्ती प्रेमी शौकीन वर्ग, सर्व वस्ताद मंडळी, पैलवान बंधूंनो, मामा योगायोग पहा काय, आपणाकडे क्रीडा मंत्रीपद आलेलं आहे आणि आमच्या दोन गावाची एकी आपण विधानसभेच्या निमित्ताने पाहिली असेल. गोखळी आणि तरंगवाडी ही दोन गावं एक झाली तर मग ती राजकीय क्षेत्रात असेल, शैक्षणिक क्षेत्रात असेल, आपण भूकंप झालेले मामा आपण पाहिलेत. दोन गावांनी साथ दिली आणि गुरुकुल सारखी शैक्षणिक संस्था आज महाराष्ट्रामध्ये खूप चांगल्या प्रकारचं काम करते. आणि आता आम्ही ठरवलंय की मोबाईल सोडा आणि मामा मैदान जोडा ही टॅगलाईन घेऊन आम्ही दोन गावातील सर्व लोक एकत्रित झालो आणि आपण सर्वांनी मिळून 26 जानेवारी या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने तरुणांना कुठेतरी मोबाईलच्या व्यसनापासून दूर करण्यासाठी, तरुणांना मैदानात आणण्यासाठी, तरुणांना त्या ठिकाणी शारीरिक कसरतीचं महत्व पटवून देण्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून दरवर्षी नियमितपणे गुरुकुल केसरी स्पर्धा आयोजित करण्याचं ठरवलं. आणि या निमित्ताने मला सांगायला आनंद वाटतो मामा, जवळपास 28 कुस्त्या आपण पोस्टरवरती पुरस्कृत केलेल्या आहेत. या सर्व कुस्त्याचे पुरस्कर्ते हे इंदापूर तालुक्यातील फक्त आणि फक्त गोखळी आणि तरंगवाडी गावातील ग्रामस्थ आहेत. यातून आपल्याला जाणवत असेल की या गावातील लोक कुस्तीवरती किती प्रेम करतात. दुसरी अभिमानाची गोष्ट मला व्यासपीठावरील मान्यवरांना सांगायची आहे मामा, नुकत्याच महाराष्ट्र केसरीसाठी निवड चाचणी स्पर्धा पार पडल्या. वेगवेगळ्या वजन गटामध्ये वेगवेगळे मल्ल आपलं नशीब आजमावत असताना आपल्या इंदापूर तालुक्यातील बरेचसे मल्ल महाराष्ट्र चॅम्पियन आणि महाराष्ट्र केसरीसाठी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करून राज्यासाठी निवड झाली. परंतु मला अभिमानाने सांगायचंय, या गोखळी आणि तरंगवाडी गावातील मामा एकूण 4 जणांची निवड ही महाराष्ट्र चॅम्पियन साठी झालेली आहे. त्यामध्ये आपणाला सांगायचं म्हटलं तर 57 किलो वजन गटासाठी मिलिंद हरनावळ तरंगवाडी याची निवड आपली महाराष्ट्र चॅम्पियन साठी झालेली आहे. त्याच्यानंतर 61 किलो वजन गटासाठी प्रवीण हरनावळ, 65 किलो वजन गटासाठी कृष्णा हरनावळ आणि 70 किलो वजन गटासाठी हर्षल फडतरे या मातीमध्ये जन्मलेली मुलं महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र चॅम्पियन साठी लढतायत. मामा राघू पारेकर असेल किंवा नवनाथ तरंगे असतील, असे असंख्य मल्ल या भूमीतून निर्माण झालेले आहेत. लेमन गावडेसारखे असंख्य पैलवान मंडळी या दोन गावातून निर्माण झालेले आहेत. आपण या दोन गावांचा दबदबा शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनुभवलाय, पाहिलाय. आता कुस्ती क्षेत्रामध्ये गुरुकुल केसरी नावाचं मामा छोटस रोपटं आम्ही लावलेलं आहे. मधुमामा याचा वटवृक्ष आपल्याला करायचा आहे. सुरुवातीच्या वर्षी आम्ही मोजक्या आणि एकदम छोट्या पद्धतीच्या स्पर्धा घेतलेल्या आहेत. याला जर कोण म्हणत असेल खूप मोठं नियोजन, तर हे आमच्या गावाचं स्वप्न याच्यापेक्षा अजून चांगल्या स्पर्धा घेण्याचं आहे. आणि यासाठी आमच्या दोन गावामध्ये राजकारणाचे जोडे बाजूला सारून फक्त कुस्ती हीच आमची जात समजून आम्ही सर्व कुस्तीवरती प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी एकत्रित आलेलो आहे. मामा, मला आपला स्वभाव चांगल्या पद्धतीने माहिती आहे. तुम्ही जिथं हात लावचाल तिथं सोनं करू शकता. ज्या कार्यकर्त्याच्या डोक्यावर तुम्ही हात ठेवता त्या कार्यकर्त्याचं नशीब बदलू शकता. आज तुमच्याकडे क्रीडा खातं आहे. अनेक मंत्र्यांना क्रीडा खाती मिळाल्यानंतर त्यांना वाटायचं कसं तरी काम करायचं, परंतु मामा तुम्ही या खात्याला काय वैभव निर्माण करून देणार आहे हा महाराष्ट्र येणाऱ्या 5 वर्षामध्ये बघणार आहे. आणि त्याची सुरुवात आमच्या इंदापूर तालुक्यातल्या तमाम कुस्तीगीर, कुस्ती शौकीन आणि वस्ताद पैलवान मंडळीच्या वतीने माझी एक विनंती आहे की पुढल्या वर्षीची महाराष्ट्र केसरी स्पर्धा ही इंदापूर तालुक्यात जगाच्या इतिहासात कुणी नियोजन केलं नाही अशा प्रकारचं नियोजन करून आपण मंजूर करून आणावी आणि आपल्या भाषणामध्ये आपण त्याचा उहापोह करावा. बोलण्यासारखे मुद्दे भरपूर आहेत, परंतु आपणाला सर्वांना कुस्त्या पाहिजेत. मला मामा या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढंच सांगायचंय, जसं तुम्ही अंतुर्णे आणि भरणेवाडी ही गावं आपली स्वतःची गावं समजता, मामा 2009 पासून गोखळी आणि तरंगवाडी गावं देखील तुमच्यावरती तितकंच प्रेम करणारी गावं आहेत. कुस्ती असेल, शिक्षण असेल, कृषी असेल की कला असेल, क्रीडा असेल, अशा सर्व क्षेत्रामध्ये या दोन गावाचं पालकत्व आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने घ्यावं. आणि माझ्या गावातला कोणताही पैलवान पैशाच्या अभावी, माझ्या गावातला कोणताही मुलगा पैशाच्या अभावी शिक्षणापासून वंचित राहू नये, तालमीपासून वंचित राहू नये, याची आपण आपल्या भाषणामध्ये त्या ठिकाणी घोषणा करावी. आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. कुस्ती प्रेमींचं देखील मी स्वागत करतो. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये देखील त्या ठिकाणी जर थोडीफार प्रमाणात काही गैरसोय झाली असेल तर आपली दिलगिरी व्यक्त करतो. या कुस्ती आखाड्यासाठी आमचे सर्वांचे मित्र बाळासाहेब चितळकर, नवनाथजी तरंगे, महादेवजी शिंदे, सुहासजी बुटे, तानाजी चितळकर आणि पैलवान लेमन गावडे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण यांना आखाडा प्रमुख जरी म्हटलं असलं तर गावातील मामा प्रत्येक घटकाचा, प्रत्येक लोकांचा, माऊली वाघमोडे असतील आणि डॉक्टर शशिकांत तरंगे असतील, अशा सर्व पंत चांगल्या लोकांचा आपल्याला पाठिंबा आहे. आणि आम्ही आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने जाहीर करतो, जब तक हमारे दिल में दिल है, जान में जान है, तब तक 26 जानेवारी को ये मैदान रहेगा, रहेगा, रहेगा. ही जबाबदारी फक्त हरणावळ गुरुजी एकटा घेत नाहीये सर, तर अख्खी दोन गावं एक झाल्यानंतर काय होऊ शकतं, हा इतिहास आम्हाला या निमित्ताने येणाऱ्या काळात टिकवायचा आहे. आजचं वर्तमान आपलंय, कालचा भूतकाळ आपला होता, उद्याचं भविष्य सुद्धा आपलं असेल. महाराष्ट्र केसरीची गदा इंदापूर तालुक्यातील गोखले आणि तरंगवाडीचा पैलवान जोपर्यंत तरंगे सरपंच आणत नाही तोपर्यंत ह्या मैदान पूर्ण होणार नाही, अशा प्रकारची माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद गुरुजी. आणि गुरुजी अजून एक सांगायचं राहिला, वर्धा येथे सुरू झालेली महिला आंतरराष्ट्रीय महाराष्ट्र केसरीची कुस्ती स्पर्धा आपल्याच तालुक्याचे.